होता, पण आता मला एकदम फ्रेश वाटतंय. केला काटा केला काटा पोटी आला सोपान काका, विठ्ठल तुझा दैव थोर दैव थोर, पोटी आला ज्ञानेश्वर, विठ्ठल तुझा दैव थोर दैव थोर, पोटी आला ज्ञानेश्वर. संसार करायचा नाही करायचा नाही, पोटी आली मुक्ताबाई. संसार करायचा नाही करायचा नाही, पोटी आली मुक्ताबाई. आम्ही धुळ्यावरून आलोय, तर आम्हाला पंढरपूरमध्ये येऊन एकदम आनंदी आनंद वाटते. मी बरेच दिवसापासून आजारी होती. विठ्ठलाला नवस केला होता, मी चांगली झाली का मग येईल बुवा. मला कॅन्सर झाला होता.
हा.
हो, तर मला आता बरं वाटतंय.
काय ऑपरेशन वगैरे झालं?
ऑपरेशन झालं माझं, मोठं ऑपरेशन झालं.
बर.
त्यानंतर सहा केमो झाले,
चार अवयव काढलेले.
बर.
हा, चार अवयव काढले माझे.
हा.
आता मला देवाच्या कृपेने मी खूप चांगली आहे. आता मला बरं वाटतंय.
बर. कसं म्हणजे ह्या सगळ्या आजारातनं बाहेर आल्यावर पंढरी
हा, पांडुरंगाला मी नवस केला होता की बुवा मला बरं करशील तर मी येईल बुवा तुझ्या दरबारी. तर मला आता खूप बरं वाटतंय.
कसं हे समाधान काय वाटतंय ज्यावेळेस तुमचा नवस पूर्ण झाला आणि तुम्ही साक्षात आता अगदी ह्या पाण्यातनं चंद्र आता फक्त विठ्ठलाच्या आई वडिलांचं दर्शन घेऊन चाललं.
समान हा हा जातोय. हा हा. त्यांचं बी दर्शन केलं. आता मला एकदम बरं वाटतंय. मला असं वाटत नाही, केमोचा मला खूप त्रास होत होता, पण आता मला एकदम फ्रेश वाटतंय. ते मला दोन मुलं आहे. माझे माझं नाव उषा गमन देसले आहे. आम्ही साक्री तालुक्यातले कसाऱ्या गावाचे आहे. तर मला आता बरं वाटतंय. आता मी एकदम चांगले.
धन्यवाद.
माझा रिपोर्ट सगळे नील आले, ते आता निगेटिव्ह आले सगळं.
निगेटिव्ह आता दवाखान्यात तुम्ही पाच सहा लाख रुपये घालवून आला.
हो हो घातले.
आता एकदम
हा.
आता एकदम चांगले झाले.
आता असं वाटून राहिलं की कॅन्सर मला झालेलाच नाहीये बा,
माझे मिस्टर पण वारले.
काय सांगचाल?
मला आता कॅन्सर झालेलाच नाहीये बा, असं माझ्या लेकीला वाटून राहिलं आता.
हा. ते तुमची लेक आहे.
हो, लेक आहे माझी.
ज्यावेळेस अं, तुम्हाला कळलं की त्यांचं ऑपरेशन आहे किंवा कॅन्सर सारखा रोग म्हणजे पाच सहा लाख रुपये जाणार आहे, तुम्हाला सगळं कळलं होतं.
हा, बरोबर.
त्यावेळेस तुम्हाला असं टेन्शन आलं का?
टेन्शन एकदमच आलं असेल ना भाऊ.
ऑपरेशन सक्सेसफुल होईल का?
दोन नातू आहेत,
हा.
वाटत नव्हतं आम्हाला ते अक्षर सक्सेस.
त्यांचं काय होईल नाही होईल वाटत नव्हतं आम्हाला, वाचेल बा आमची मुलगी असं.
कारण कॅन्सरच्या पेशंट मध्ये खूप रिस्क असते. मी स्वतः
हा,
हो, बरोबर.
हॉस्पिटलला बघितलंय. कारण ते केमो हे सगळं करायचं म्हणजे एका वेळेस वीस वीस हजार रुपये कंटिन्यू असं घालवून हे सगळे रिस्क असते.
हो हो, तिसरा केमो दिलाय. बरोबर. हो हो हो, त्याच्यातून वाचली माझी मुलगी.
आता विठ्ठलाकडे आला
आम्हाला वाटतच नव्हतं हे
आता
त्यावेळेस काय वाटत?
बाई वाचेल असं.
त्याच्यातून वाचली आणि वाचेल असं आम्हाला वाटत नव्हतं, पण परमेश्वराने तिला वाचवलं, आपल्या
हा. हा.
ऑपरेशन सुद्धा रद्द झालं तिचं.
पांडुरंगाने तिला वाचवलं.
हम्म.
इतकं तिची तब्येत खराब झाली होती.
कमी झाली होती, एकदम कमी बीपी झाली.
आता ते चालतात फिरतात कसं हे सगळं?
परंतु हो, एकदम चांगलं वाटतं तिला, फ्रेश वाटतं. असं वाटतं ना मला की माझ्या मुलगीला हे नव्हतंच बा, कॅन्सर नव्हतंच.
आता पंढरपूर, आळंदी असं कुठं कुठं तुम्ही जायचं नियोजन केलंय?
हा.
तुळजापूर साईबाबा.
आम्ही शिर्डीला जाऊन आलो.
हा, बर.
हो. परत अ, शिर्डीला जाऊन आलो, तुळजापूरला जाऊन आलो, गाणगापूरला जाऊन आलो, अक्कलकोटला जाऊन आलो आणि परत तिकडनं आता पंढरपूर आलो.
अक्कलकोट. हा, तुळजापूर. हा, म्हणजे चालूच प्रवासच सुरू आहे.
हो, आमचा प्रवास चालू.
पहिल्यांदा शिर्डीला गेलो.
हो, त्याच्यानंतर अ, तुळजापूरला गेलो, त्याच्यानंतर अक्कलकोटला गेलो, त्याच्यानंतर अक्कलकोटला गेलो शेवट, आणि आता शेवट पंढरपूर.
हा, तिथून तुळजापूरला, अक्कलकोट, आज बर, पुन्हा शेवट आज पंढरपूर.
आता जायचंय आम्हाला घरी.
आता उद्या तर एकादश आहे, बघताय तुम्ही आता वारकरी यायला चालू झाले.
हो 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 खानदेशमधनं.
तुमच्या भागात जास्त लोक येतात खानदेश म्हणजे धुळे, जालना, हिंगोली त्या टप्प्यातनं.
हो, बरोबर बरोबर. हो.
कसं विठ्ठलाने तुमच्या लेकीची इच्छा पूर्ण केली, खरंच देव तुम्हाला अठ्ठावीस युग दिसला का?
हं. केली. दिसल्यात, बरोबर आहे, खरंय.
सखाराम महाराज आमच्या गावाचे, सखाराम महाराजच्या दिंडीमध्ये येतो आम्ही कायम.
<laughs> खरंय. हो हो हो. एकदम फ्रेश वाटलं आम्हाला येऊन, एकदम समाधानी वाटले.
हम्म.
हो, खूप आनंद झाला आम्हाला. हो.